madhuri हत्तीणीला कोल्हापुरात परत आणण्यासाठी लढा हा सुरूच आहे. हत्तीणीला परत आणण्यासाठी आत्मक्लेश महामोर्चा निघाला. गडहिंग्लजमध्ये madhuri हत्तीणीसाठी आत्मक्लेश मोर्चा काढला गेला. मोर्चाला मोठ्या संख्येनं नागरिकांनी हजेरी सुद्धा लावलेली आहे. madhuri हत्तीणीसाठी आत्मक्लेश महामोर्चा काढला गेलेला आहे. आधी नांदणी ते kolhapur अशी पंचेचाळीस किलोमीटर पदयात्रा काढण्यात आलेली होती आणि या पदयात्रेनंतर आता महामोर्चाचं आयोजन केलं गेलेलं आहे. गडहिंग्लजमधून महामोर्चा काढण्यात आलेला आहे. जैन समाज बांधव सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं दिसतंय. यासह इतर नागरिक सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत.
मोठ्या प्रमाणात बैलांची रेस होते, घोड्यांची रेस होते, त्याच्यावर तुम्ही बंदी आणत नाही. आज भटक्या गायी आहेत, भटकी कुत्री आहेत, अनेक जंगली जनावरे आमच्या शेतकऱ्यांना त्रास देतात, त्याच्यावर तुम्ही बोलत नाही. तुम्ही सुपारी घेऊन काम करायचं एवढंच तुम्ही काम करत आहेत. हे अजिबात kolhapurमध्ये आम्ही चालू देणार नाही, कारण महाराष्ट्र संतांची आणि वीरांची भूमी आहे. महाराष्ट्रात अनेक मठांची आणि मंदिरांची परंपरा आहे. या जैन मठ याला मोठा इतिहास आहे. सातशे वर्षापासून इथं हत्ती पाळला जातो आणि तेच हत्ती तुम्हाला कशाला पाहिजे आहे? तर तुमच्या लहान हत्तीची इच्छा पुरवण्यासाठी तुम्ही आमचा मोठा हत्ती घेऊन गेला आहे, असं मी अंबानींना थेट आरोप करतो. आणि हे kolhapur आहे, kolhapur फक्त एकदा तोंडाने सांगतं आणि दुसऱ्यांदा कोल्हापुरी पायतांना सांगतं आणि ती भाषा आम्हाला वापरायला लावू नका, अन्यथा. आणि मी या प्रशासनाला देखील सांगतो की kolhapur.